मंगळवेढा तालुक्यातील लवंगी येथील भैरवनाथ शुगरच्या माध्यमातून मंगळवेढा तालुक्यात मोठा जनसंपर्क असलेले या कारखान्याचे व्हाईस चेअरमन अनिल सावंत यांचा पंढरपूर शहर तालुक्यातही मोठा जनसंपर्क असल्याचे दिसून आले आहे. पंढरपूर शहर तालुक्यातील विविध विधायक उपक्रमात देखील त्यांचा मोठा सहभाग राहिला आहे. शनिवार दिनांक 7 सप्टेंबर रोजी श्री गणरायाचे आगमन होत असतानाच पंढरपुरात अनिलदादा सावंत मित्र मंडळाकडून विधायक उपक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. पंढरपूर शहरात विविध भागात गणेशोत्सवानिमित्त 2000 कुटुंबांना मोफत गणेश मूर्ती भेट देण्याचा उपक्रम राबविण्यास सुरुवात झाली आहे. गणेश मूर्तीबरोबरच 50,000 आरती संग्रह तसेच 200 फलकही वितरित करण्यात येणार आहेत. तर व्हाईस चेअरमन अनिलदादा सावंत यांनी आतापर्यंत राबविलेले विधायक उपक्रम व सामाजिक कार्याची माहिती देणाऱ्या 50,000 परिचय पुस्तिकांचे वाटप करण्यात येत आहे. शिवसेनेचे जिल्हा संघटक संजय बंदपट्टे, युवा सेनेचे जिल्हा प्रमुख बालाजी बागल, पंढरपूर शहर प्रमुख विश्वजित भोसले, संभाजी ब्रिगेडचे शहराध्यक्ष स्वागत कदम, अमोल अटकळे, श्याम गोगाव सर, समाधान जाधव, गुरु ठिगळे, कृष्णदेव लोंढे, बंडू जाधव, तानाजी चव्हाण, देवकर गुरुजी, सुभाष साळुंके, गणेश घोडके आदींच्या माध्यमातून या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले असून पंढरपूर शहरातील संत ज्ञानेश्वरनगर येथे भैरवनाथ शुगर उद्योग समूहचे व्हाईस चेअरमन अनिल सावंत यांच्या हस्ते या परिसरातील अनेक कुटुंबियांना गणेश मूर्तीचे वाटप करण्यात आले आहे. पंढरपुरातील संत ज्ञानेश्वरनगर परिसरात आयोजित हा श्री गणेश मूर्ती वितरण कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा संघटक संजय बंदपट्टे व परिसरातील त्यांच्या सहकाऱ्यांनी परिश्रम घेतले.
11th आवरला कमी वेळात आम्हाला हे सुचल्यामुळं आम्हाला त्या मूर्त्या जास्तीत जास्त मिळाल्या नाहीत. 2000 आम्हाला त्या उपलब्ध झाल्या, त्या हिशोबाने आपण देण्याचा एक थोडासा प्रयत्न करतोय. आणि याच अशा उपक्रमातून आमचे मित्र संजय बनपट्टे यांच्या वार्डामध्ये आपण हा अतिशय चांगल्या उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. आणि आमची सगळ्यांची इच्छा आहे की येणाऱ्या काळात संजय बनपट्टे हे नगरसेवक म्हणून आपल्या सर्वांच्या समोर नगरपालिकेमध्ये जातील आणि त्यांचं काम चांगलं आहे. मी मागच्या वेळेस गणपती मंडळात पण आलो होतो, त्यांचे उपक्रम चांगले आहेत. आपल्या या वार्डासाठी त्यांनी खूप छोट्या मोठ्या गोष्टीपासून लक्ष घातलंय. असंच त्यांनी आपल्या वार्डात लक्ष घालून इतर वार्डात पण लक्ष घालून आपले सगळे मित्र कसे सहकारी आपले निवडून येतील आणि नगरसेवक होतील हे बघणं गरजेचं आहे. माझ्या त्यांना येणाऱ्या राजकीय वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा आहेत आणि आपलं प्रेम असंच आमच्या भैरवनाथ परिवारावरती आणि सावंत कुटुंबावरती राहावं ही सदिच्छा व्यक्त करतो आणि परत एकदा सगळ्यांना गणपतीच्या आगमनाच्या सगळ्यांना शुभेच्छा देतो.